भाजपच्या 117 जागा, 117 जागा या फक्त 1000 बोटाच्या आतमध्ये आहे. मी जे EVMवरती मी बोट ठेवत असतो ना, ते इथे त्यांच्या काहीतरी 50 एक जागा अजून 2000च्या आतमध्ये आहेत. म्हणजे 150 जागा तर त्यांच्या अशाच गेल्या. काय सांगताय ते आम्हाला? आमच्या जागा लाखोंच्या फरकाने निवडून आल्या आहेत. महाराष्ट्रातलीच परिस्थिती बघा. तुमचे जे खासदार अडीच अडीच तीन तीन साडेतीन तीन लाख रुपये मतांनी निवडून आले होते ते आता असे लटकत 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 निवडून आलेले आहेत. आणि मग काहीतरी दुसऱ्यांवरती आरोप करायचे, हे निघालं ते निघालं, ऑर्डर निघाली, अमुक निघाली. तुम्ही युती धर्माला खरंच मानता का? युती धर्म पाळता का? युती धर्मातल्या आपल्या सहकाऱ्यांचा सन्मान ठेवता का? हे बघा ना, तुमच्यावर कोण युती करेल? एकनाथ शिंदेंचे 7 खासदार आहेत मुख्यमंत्र्यांचे, त्यांना मंत्रिपद किती दिलं तुम्ही?
एक राज्यमंत्री.
कुमारस्वामींना किती दिलं?
एक
चिराग पासवानला किती दिलं?
एक कॅबिनेट.
एक कॅबिनेट, एक राज्यमंत्री. आता चिराग पासवान आणि eknath shinde जर एका ह्याच्यावर आहेत तर चिराग पासवानला तुम्ही 2 देता आणि eknath shinde साहेबांना तुम्ही एक राज्यमंत्री घ्या आणि जा घरी सांगता. बरोबर नाही. समतोल साधला पाहिजे ना. जेव्हा काँग्रेसमध्ये आम्ही होतो तेव्हा 4ला 1 मंत्रीपद, एक फॉर्म्युला ठरतो ना की आपल्या सोबत आलेल्या सहकारी पक्षांसाठी एक फॉर्म्युला ठरलेला असतो की आमच्या एवढ्या सीट आहेत, 100 समजा 200 सीट आहेत, तर आम्हाला 10ला 1 मिळेल, म्हणजे 20 मंत्री आमचे होतील. जे समज आमच्याबरोबर आलेले पक्ष आहेत त्यांनाही 10ला 1 मिळेल. काहीतरी फॉर्म्युला लावा. इथे तो हम करे सो कायदा. आणि शिंदे साहेब काही बोलू शकत नाहीत, तरी नशीब त्यांचा बारणे बोलले. असं नाही करायचं, हे बरोबर नाही. हे इथेच कोएलिशन गव्हर्नमेंट चालवायला मनाचा मोठेपणा लागतो. मलाच सगळं हवं हे कोएलिशन गव्हर्नमेंटमध्ये चालत नाही.